अजित पवारांविरोधात सुद्धा manase आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. आधी राज ठाकरेंची दादांवर टीका, अमोल मिटकरींना सुनावल्यावर मनसेनं हे प्रत्युत्तर दिलंय आणि मनसेने पार्थ पवार, सुनेत्रा पवारांच्या पराभवावरून सुद्धा दादांना डिवचल्याचं पाहायला मिळालं. शरद पवारांचा पक्ष चोरल्याची टीका सुद्धा मनसेकडून करण्यात येते. त्यामुळे अजित पवारांविरोधात manase आक्रमक झाली आहे.
दिलेला शब्द पाळणाऱ्या अजितदादांबद्दल सुपारी बहाद्दरांनी बोलू नये, कारण हे सुपारी बहाद्दर टोलनाक्याचं आंदोलन असेल, भोंग्याचं आंदोलन असेल, आणखी कुठलं आंदोलन असेल, ते जीवनात कधीच सक्सेस करू शकले नाहीत. विश्वासार्हता या व्यक्तीची संपलेली आहे आणि राजकारणात महाराष्ट्राच्या आत्तापर्यंतच्या इतिहासात सर्वात अयशस्वी ठरलेल्या व्यक्तींनी अजितदादांच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं म्हणजे हे सूर्याला वाकुल्या दाखवण्यासारखं आहे. म्हणून सुपारी बहाद्दर लोकांकडून जनतेने योग्य तो धडा घेतलेला आहे.
70,000 कोटीचा घोटाळा करून नुसतं पान सुपारी नव्हे तर या महाराष्ट्राला चुना लावला तो अजितदादा पवारांनी. घासलेट चोर सुपारीबाज आम्हाला म्हणतोय. अजितदादांच्या घरातील सदस्य पराभूत झाले. आदरणीय पवार साहेबांचा पक्ष चोरून रेगोट्या मारू नका. अजितदादांना हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष स्थापन करून 2 आमदार निवडून आणावेत. आम्ही मिशा कापून हातात देऊ घासलेट चोराच्या.
ज्या वेळेला लोकसभेला मोदींसाठी पाठिंबा दिला होता तेव्हा दिला होता. आता जर तुम्ही चुकीच्या गोष्टी करताय तर त्याच्यावर बोलणार नाही का? आता हेच अमोल मिटकरी आम्हाला शिकवत आहेत. याच्या आधी भाजपबद्दल किती बोलत होते, त्याच भाजपच्या मांडीवर जाऊन बसले ना. मग त्यावेळेला आठवतंय तुम्हाला शपथविधीच्या वेळेला चेहरा लपवलेला अमोल मिटकरींनी, आठवतोय ना?
पुढे जाऊयात आणि मुंबईच्या वरळीमधून एक मोठी बातमी पाहूया. जांभोरीमध्ये आदित्य ठाकरेंनी बेकायदेशीर बांधकाम केल्याचा आरोप मनसेनं केलाय आणि यावरून वरळीमध्ये manase आणि shiv sena ठाकरे गटाचे कार्यकर्ते भिडल्याचंही दिसतंय. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतो. जांभोरी मैदान इथं करण्यात आलेल्या आमदार निधीमधील बांधकामाला मनसेचा विरोध होता आणि मनसेचा वरळी येथील विधानसभेचे संभाव्य उमेदवार संदीप देशपांडे आणि मनसेचे कार्यकर्ते जांभोरी मैदानामध्ये दाखल झाल्याची ही दृश्य आपण पाहतोय.